नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या Naukari Guru Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग जे नाशिक विभागासाठी ज्या पदे निघाले आहे, तर ते पदे जे आहे त्यांची शैक्षणिक अर्हता काय आहे आणि त्याच्यासाठी अनुभव जो आहे तो काय आहे, तर त्याच्या संबंधित आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याचे जे पी डी एफ आहे ते तुम्हाला टेलिग्रामच्या चॅनलवर भेटणार आहेच, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण पहिलं पद जे आहे ते पाहू शकतो, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. याची जे वेतन श्रेणी आहे ते आहे एस चौदा. तर या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी हे जे पद आहे ह्या पदासाठी त्यांनी काय सांगितलं आहे की वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक याच्यामध्ये possess a degree in art. आता याच्यामध्ये बी ए बी ए केलेला, त्याच्यानंतर बी कॉम केलेला, नंतर समजा बी एस सी केला आहे, तर बी एस सी केलेला, हे तिन्ही जर केलं असेल तर तो त्या ठिकाणी चालू शकतो. त्याच्यानंतर ते प्राधान्य कोणाला देणार आहे, तर प्राधान्य जे हे कोणाला देणार आहे, तर पहा संस्था या ठिकाणी पहा संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन आणि तपासणी आणि सवयी आणि खेळासाठी योग्यता यांचा अनुभव असलेल्या उमेदवारांना ते प्राधान्य देणार आहे. तर दुसरे संशोधन सहाय्यक, संशोधन सहाय्यक हे पद जे याचंही पगार जो आहे, वेतन श्रेणी जे आहे ते एस चौदाचीच आहे. तर याच्यामध्ये पहा, तर त्यांनी काय सांगितलं आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत परंतु गणित किंवा अर्थशास्त्र किंवा वाणिज्य आणि शा सांख्यिकीशास्त्र यापैकी कोणत्याही विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारांना प्राधान्य राहील. तर या ठिकाणी पहा, हे जे ते डिग्री जे डिग्री झालेल्यांना ते प्रा घेणार आहे, पण ते सर्वात आधी जे ते कोणाला प्राधान्य देणार आहे, तर याच्यासाठी ज्यांची समजा बी एस सी मॅथ हे झालं असेल किंवा त्यां किंवा बी कॉम बी कॉम झालं असेल किंवा बी एस सी समजा स्टॅटिस्टिक्स स्टॅटिस्टिक्स हा जो कोर्स आहे किंवा याची जी डिग्री आहे ते घेतली असेल तर त्यांना ते प्राधान्य देणार आहेत असे त्यांचे म्हणणे आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, उपलेखापाल मुख्य लिपिक, तर याची जी श्रेणी आहे याची एस तेरा एवढी जी आहे ते श्रेणी आहे. तर याच्यामध्येही त्यांनी काय सांगितले आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षणशास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देणार आहे. तर या ठिकाणी पहा, डिग्री रेकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, समजा कोणतीही degree B A, B com, B com, B S C कोणत्याही प्रकारची डिग्री जे आहे ते चालणार आहे, पण ते प्रेफरन्स जे preference may be given to those candidate who possess post graduate degree or degree in education. आता डिग्री इन एज्युकेशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएट ज्यांनी मास्टर मास्टर केला आहे किंवा डिग्री इन एज्युकेशन हे केलं असेल तर त्यांना ते प्राधान्य देणार आहे. नंतर चौथा पर्याय, चौथा नंबरचा पद पहा, आदिवासी विकास निरीक्षक, तर याच्यासाठी एस थर्टीन हे वेतन श्रेणी आहे. तर याच्यामध्येही पदवी धारण करीत आहे परंतु पदव्युत्तर पदवा पदवी अथवा शिक्षणशास्त्रातील पदवी तर याच्यामध्येही सेम क्रायटेरिया जसा तीन नंबरचा आहे तसा सेम चार नंबरसाठी. नंतर पाचवा पहा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, वेतन श्रेणी एस एट. तर याच्यामध्ये त्यांनी काय पदवी धारण करीत आहे. तर याच्यामध्ये काय आहे, तुमची जे डिग्री आहे ते डिग्री कंपल्सरी आहेच, पण प्राधान्य जे आहे ते कोणाला देणार आहे? गणित. प्राधान्य कोणाला देणार आहे ते? ज्यांचं समजा B S C math, economics किंवा कॉमर्स अँड स्टॅटिस्टिक आणि सांख्यिकीशास्त्र याच्यापैकी जर कोणाची पदवी झाली असेल तर त्या उमेदवारांना ते सुरुवातीला प्राधान्य देणार आहे. सुरुवातीला त्यांना ते प्राधान्य देतील, नंतर बाकीच्यांना पाहतील. नंतर सहा नंबरचं पद पहा, लघुटंकलेखक. लघुटंकलेखक याच्यासाठी ज्या व्यक्तीने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, म्हणजे यासाठी पहा फक्त एस एस सी एक्झामिनेशन, लघुटंकलेखक याच्यासाठी फक्त एस एस सी हे जे म्हणजे दहावी पास उत्तीर्ण केली असावी किंवा शासनमान्य समकक्ष परीक्षा उत्तीर्ण केली असावी. आणि जी व्यक्ती शासकीय लघु लेखनाचा वेग किमान ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट असे, म्हणजे हे हे जेमतेम काय आहे टायपिंगचा कोर्स, तर टायपिंगची स्पीड आहे हे जे आहे हे commercial certificate for speed of not less than ऐंशी वर्ड पर मिनिट, म्हणजे ऐंशी वर्ड पर मिनिट याच्यापेक्षा जास्त जे शब्द टाईप करू शकतील ते. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आहे टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट आणि या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण करीत असेल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याकडील प्रमाणपत्र. तर हे जे हे आपलं टायपिंग जे टायपिंगचे जे काउन्सिल आहे, Maharashtra State Council of Examination or Government I T I, किंवा ज्यांचं गव्हर्मेंट I T आयमधून टायपिंग किंवा हा जो कोर्स आहे हा झाला असेल तर त्यांनाही ते प्राधान्य देणार आहेत. त्याच्यानंतर अधीक्षक पुरुष, अधीक्षक पुरुष याच्यासाठी पहा स्केल जे आहे अधीक्षक पुरुष एस एट स्केल आहे. याच्यासाठी degree of recognise university in social welfare or social welfare administration or tribal development or tribal. आता याच्यामध्ये विद्यापीठाचे समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. तर याच्यामध्ये फक्त पदवी म्हणता येते. समजा B S W, B S W जशी पदवी आहे तशी अधीक्षकसाठी हे जे हे शैक्षणिक अर्थाचे इथे त्यांनी सांगितली आहे. नंतर अधीक्षक स्त्री याच्यासाठी सेम जसं सातसाठी आहे सेम तसंच. नंतर नऊ नंबरचा पहा गृहपाल. तर गृहपाल याच्यामध्ये काय आहे, वेतन श्रेणी चौदा एस चौदा गृहपाल स्त्री आणि पुरुष हे जे आहे, स्त्री आणि पुरुष हे दोघांसाठी वेतन श्रेणी एस चौदा एस चौदा सारखीच आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी धारण करणारा उमेदवार. म्हणजे या ठिकाणी जे त्यांनी काय सांगितलं आहे की post graduate degree post graduate degree म्हणजे समजा M S W M S डब्ल्यूची जे डिग्री आहे ते डिग्री झालेले जे पुरुष किंवा महिला जे आहे ते या ठिकाणी अप्लाय जे आहे ते करू शकता. पण या ठिकाणी त्यांनी ही अट सांगितली आहे, समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी. त्याच्यानंतर ग्रंथपाल, वेतन श्रेणी एस एट. तर याच्यासाठी त्यांनी काय आहे, हा जो आहे हा एस एस सी पास म्हणजे दहावी पास असणारा, S S C examination and possess a certificate in library training from the government recognise college of institute or institute. समजा गव्हर्मेंट रेकॉग्नाइज जे कॉलेज आहे त्या कॉलेजमधून त्याच्याकडे लायब्ररी ट्रेनिंगचं जे आहे ते सर्टिफिकेट असायला हवा. ग्रंथपाल जो आहे, ग्रंथपालजवळ लायब्ररी ट्रेनिंगचं जे सर्टिफिकेट आहे ते असायला पाहिजे. नंतर पुढे सहाय्यक ग्रंथपाल, वेतन श्रेणी एस सेवन. याच्यासाठी same S S C examination and possess certificate in library training for recognise college or institute. याच्यासाठी एस एस सी जे एस एस सी म्हणजे दहावी पास असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर जे आपल्याकडे मान्यताप्राप्त संस्था किंवा महाविद्यालयाचे ग्रंथालय प्रशिक्षण ग्रंथालय प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र धारण करणे त्याला गरजेचे आहे. नंतर एस तेरा प्रयोगशाळा सहाय्यक, वेतन श्रेणी एस सिक्स. तर याच्यासाठी फक्त तुम्ही दहावी पास असणे गरजेचे आहे. प्रयोगशाळा सहाय्यक प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे तर याच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यकाला फक्त दहावी pass S S C pass असणे गरजेचे आहे. याला कोणते ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे फक्त तेच, याच्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्राधान्य जे आहे ते नाही. कोणीही हा जो फॉर्म आहे हा भरू शकतो. त्याच्यानंतर पुढे पहा, एस चौदा कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर. आता हा जो आहे हे नवीन पद आहे, याच्यासाठी एस टेन हे जे हे वेतन श्रेणी त्यांनी सांगितलेली आहे. तर ज्यांनी उच्च प्राथमिक उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे म्हणजे एच एस सी, याच्यासाठी जे एच एस सी बारावी पास असणे, जे मान्यताप्राप्त संस्थेची फोटोग्राफी या विषयाची पदविका किंवा प्रमाणपत्र धारण करतात आणि शासनमान्य संस्थेतील फोटोग्राफी, प्रिंटिंग, एनलार्जिंग आणि त्याशी संबंधित शास्त्र किंवा तंत्रज्ञान इत्यादी आणि ऑडिओ व्हिज्युअल मशीन चालवण्याचा प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षांपेक्षा कमी नाही इतका अनुभव औद्योगिक संस्थांमधून किंवा शासनमान्य संस्थेतून प्राप्त केला आहे. तर हे जे ह्या पदासाठी एच एस सी बारावी पास असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर जे Photography from recognise institute. आता फोटोग्राफीचा जो कोर्स आहे, फोटोग्राफीचा जो कोर्स असेल तर त्या कोर्समध्ये तीन वर्षापेक्षा जास्तचा जर त्या फोटोग्राफरला अनुभव असेल आणि त्याच्याजवळ त्याचे सर्टिफिकेट जे आहे ते असेल तर त्याला हा जो कॅमेरामन कम कम प्रोजेक्टर ऑपरेटर हे पदासाठी तो इलिजिबल ठरणार आहे. त्याच्यानंतर पुढचं पहा, पद पंधरा नंबरचं कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी. तर याच्यासाठी एस तेरा हे एवढं वेतन श्रेणी त्यांनी सांगितली आहे. तर हे जे completed a degree in any discipline from recognise university or possess any other qualification declared equivalent by government in this regard. तर विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असलेले किंवा त्याच्याशी समतुल्य असलेले घोषित केलेले अन्य कोणतीही अर्हता, समजा कोणतीही पदवी, कोणतीही B A, B Com, B S C, bachelor degree जे ते कोणतीही बॅचलर डिग्री असणारा हा फॉर्म भरू शकतो. नंतर पुढे सोळा नंबर उच्च लेन उच्च श्रेणी लघुलेखक एस सोळा, याचं जे वेतन श्रेणी आहे एस सोळा हे आहे. शासनमान्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा बोर्डाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण अथवा तत्सम. आता याच्यासाठी जे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण, नंतर ब उच्च श्रेणी लघुलेखक इंग्रजी शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची एकशे वीस शब्द प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण. त्याच्यानंतर एकशे वीस वर्ड पर मिनिट हे सर्टिफिकेट. नंतर उच्च श्रेणी लघुलेखक मराठी शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची एकशे वीस शब्द प्रति मिनिट मराठी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण. नंतर मराठीचीही एकशे वीस शब्द प्रति मिनिट. वरील ब मधील एक व दोन करिता इंग्रजी व मराठी दोन्ही लघुलेखक एकशे वीस शब्द प्रति मिनिट असल्यास प्राधान्य. दोन्ही जर मराठी आणि इंग्रजी, समजा मराठी आणि इंग्रजी जे दोन्हीची जर तुमच्याकडे एकशे वीस वर्ड पर मिनिटचे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही त्यासाठी एलिजिबल आहे किंवा त्या तुम्हाला ते प्राधान्य देतील. नंतर टंकलेखन इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजीचे चाळीस शब्द प्रति मिनिट. नंतर टंकलेखन मराठीची टायपिंग जे आहे ते तीस शब्द प्रति मिनिट हे असायला पाहिजे. नंतर पुढे पहा, महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाची M S C I T M S C I T pass असणे गरजेचे आहे. नंतर सदर पदासाठी व्यावसायिक चाचणी परीक्षा नियमानुसार घेण्यात येईल. नंतर ह्या पदासाठी जे व्यावसायिक चाचणी जे जो पेपर आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट वगैरे जे आहे ते घेण्यात येणार आहे. नंतर पुढे सतरा नंबरचं पद, सतरा नंबरचं पद जे आहे याच्यामध्ये निम्नश्रेणी लघु लेखक वेतन श्रेणी एस पंधरा हे एवढी आहे. तर याच्यामध्येही जे same criteria S S C उत्तीर्ण असायला पाहिजे. त्याच्यानंतर जे स्टेनोग्राफरची एक आधीच्या ठिकाणी एकशे वीस होती, या ठिकाणी आता शंभर वर्ड पर मिनिट शंभर वर्ड पर मिनिट आहे. त्याच्यानंतर मराठी जे आहे तर मराठीसाठीही तोच क्रायटेरिया शंभर डब्ल्यू पी एम. नंतर टायपिंगमध्ये इंग्रजीचे चाळीस आणि मराठीचे तीस शब्द जे आहे ते. नंतर M S C I T असणे गरजेचे आहे आणि याच्यासाठी व्यावसायिक चाचणी जी आहे ती वेगळी घेतली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. तर हे सर्वचे सर्व पद जे आहे याची शैक्षणिक अर्हता ह्या प्रकारची आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे तर याच्यासाठी कोणत्याही प्रकारचे टायपिंग किंवा कोणत्याही प्रकारचं त्यांनी प्राधान्य जे आहे ते दिलं नाही, फक्त दहावी पास असणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे प्रयोगशाळा सहाय्यक ह्या पदासाठी तुम्ही काहीतरी विचार करू शकता. नंतर बाकीचे जे आहे हे तुम्ही पी डी एफमध्ये दिलेच आहे, तिथून तुम्ही पाहून घ्या आणि सिलेबस कसा असेल त्याच्यावरही व्हिडिओ बनवला जाईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन माहितीत नवीन व्हिडिओत. धन्यवाद.